भारतीय खेळाडूंनी देशाचे नाव उंच करणारी कामगिरी केली आहे. या खेळाडूंनी तैवान येथे झालेल्या ॲथलेटिक्स ओपन स्पर्धेत पदकांची लयलूट केली. या स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी 12 सुवर्ण, 3 रौप्य आणि 1 कांस्य अशा एकूण 16 पदकांची कामगिरी करत अव्वल स्थान मिळवले. खास म्हणजे या स्पर्धेत महाराष्ट्राच्या 2 खेळाडूंनी सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलंय. हॅलो, मी मानसी. चला तर पाहूयात या व्हिडिओमधून कोणत्या खेळाडूने पदकं जिंकलीत आणि महाराष्ट्रातील कोणत्या खेळाडूने कोणत्या प्रकारात पदकं जिंकली. नुकतीच तैवान अॅथलेटिक्स ओपन ही स्पर्धा पार पडली. पहिल्या दिवसापासूनच भारतीय खेळाडूंनी तैवान म्युनिसिपल ॲथलेटिक्स स्टेडियमवर आपलं नाव गाजवले. पहिल्या दिवशी भारतीयांनी 6 स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि सर्व 6 स्पर्धांमध्ये सुवर्ण पदकं जिंकली. महिलांच्या 100 मीटर रिलेमध्ये सुदीक्षा वडलुरी, अभिनाया राजराजन, स्नेहा SS, नित्या गंधे यांनी सुवर्ण पदकं जिंकली. तसेच पुरुषांच्या 100 मीटर रिलेमध्ये गुरविंदर सिंग, अमिनेश कुजूर, मणिकांत होबलीधर आणि अमलन बोरगोहेन या चौघांनी सुवर्ण पदकाची कामगिरी केली. आणखी एका खेळाडूने लांब उडीमध्ये सुवर्ण पदक मिळवले, अब्दुल्ला अबुबकर. पुरुषांच्या तिहेरी उडीमध्ये याने तिसऱ्या प्रयत्नात 16.21 मीटरची लांब उडी मारली आणि पदकही मिळवले. पहिला दिवस तर भारतासाठी महत्त्वाचा ठरलाच, पण दुसरा दिवस भारतासाठी आणखी खास ठरला, कारण दुसऱ्या दिवशी भारतीय खेळाडूंनी पदकांच्या यादीत आणखी 10 पदकं जोडली. 2 वेळा राष्ट्रीय विजेता राहिलेल्या रोहितने शेवटच्या प्रयत्नामध्ये 74.42 मीटरचा भाला फेकून सुवर्ण पदकाची आघाडी निश्चित केली. तसंच महिलांच्या 400 मीटर अडथळा शर्यतीत विद्या रामराजन हिने सुवर्ण पदक जिंकले. पुरुषांच्या 400 मीटर अडथळा शर्यतीत यश पलक्षाने रौप्य पदक, कृष्णा कुमार अन्नुराणी यांनी सुवर्ण यश मिळवले. तसेच पुरुषांच्या 4x400 metre रिलेमध्ये T Santosh, Dharambir, Vishal K, Manu TS या चौघांनी सुवर्ण पदक पटकावले. शैली सिंग आणि NC Sojan यांना रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. या स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंनी सुद्धा सुवर्ण पदकावरच नाव कोरलंय. यात पुरुषांच्या 110 मीटर अडथळा शर्यतीत 23 वर्षाचा राष्ट्रीय विक्रमधारक तेजस शिरसे याने या स्पर्धेमध्ये 13.52 सेकंद नोंदवत सुवर्ण यश आपल्या नावावर केले. ही वेळ त्याच्या कारकिर्दीतील दुसरी सर्वात वेगवान वेळ आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्राची धावपटू पूजा हिने वर्चस्व गाजवत सुवर्ण पदक जिंकले. तिने महिलांच्या 1500 मीटर आणि 800 मीटर शर्यतीच्या दोन्ही प्रकारात यश मिळवले. या दोन्ही खेळाडूंनी महाराष्ट्राचे आणि देशाचे नाव उंच करण्यात मदत केली आहे. नक्कीच या दोन खेळाडूंनी केलेली कामगिरी ही अभिमानास्पद आहे. शेवटी भारताला या सर्व खेळाडूंच्या मदतीने 12 सुवर्ण, 3 रौप्य आणि 1 कांस्य अशी एकूण 16 पदकं जिंकता आली. या खेळाडूंनी केलेल्या कामगिरीमुळे त्यांना रँकिंग गुण आणि स्पर्धात्मक अनुभव मिळण्यामध्ये सुद्धा मदत झाली आहे. ज्या ज्या खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतला आणि ज्यांनी पदकं जिंकले त्या सर्वांचे अभिनंदन, तसेच त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी त्यांना शुभेच्छा.